हा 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 ले लो ले लो.
अंग्रेजीमध्ये चाकूला म्हणजे चाकूला म्हणतात.
म्हणतात. म्हणतात.
ओके. अंग्रेजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ, मी अमितची वाईफ.
ओ मस्त मस्त मस्त.
ते मंडोळ्या वगैरे, देवाचं बाशिंग असतं, ते सगळं काही घेतलं. आता जे ओटी भरण्याचं सामान असतं, नवरीला ओटी भरायचं असतं ते सामान असतं सगळं काही, हळकुंड, बदाम, खोबरं वगैरे, तर ते पण इथे घेतलं. अजून आम्हाला स- शिराई, सूप, टोपलं वगैरे, माथणी ते पण घ्यायचं आहे. आता आम्ही तिकडे जाणार आहे, सो बघत राहा.
नमस्कार, मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कुठे जातोय बघत राहा.
आज आपण अ, हळदी कुंकाचा बाजार करण्यासाठी अ, जात आहोत. दादाचे लग्न असल्याने आज आपण अ, सवासणी अ, जमा करून आपण हळदी कुंकाचा बाजार अ, करण्यासाठी जात आहोत. तर आता तुम्ही बघत राहा आम्ही अ, काय काय खरेदी करतो आहे.
कोणतेही काम म्हटलं तर लिस्ट करून जर आपण केले तर ते खरंच खूप चांगलेच पार पडते. त्यामुळे आधी आम्ही असं थोडा विचार करून ती लिस्ट बनवून ठेवली. त्यात पण काही कमी आहे लिहायचं बाकी आहे, की जे की दुकानात आल्यावर लक्षात येईल असं आम्हाला वाटतंय. सो बघू. आमची कुलदेवी तुळजाभवानी माता यांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही हळदी कुंकवाचा बाजार करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आम्ही देवीला हळदी कुंकू अर्पण करत आहोत आणि मग आम्ही हळदी कुंकवाच्या बाजारासाठी निघणार आहोत.
गणपतीला साक्षी ठेवून म्हण.
इकडे आम्ही गणपतीला साक्षी ठेवून शुभ कार्याची सुरुवात करत आहोत. हळदी कुंकू म्हटलं की लग्नाचा पहिला बाजार सुरूच होतो. कोणतेही काम जर आपण गणपतीला साक्षी ठेवून केले तर ते निर्विघ्नपणे पार पडते. तर मग आम्ही गणपतीला स्मरून ह्या कार्याची सुरुवात करत आहोत. इकडे मम्मी, मावशी, मामी आलाय, आम्ही निघतोय आता. इकडे आलोय आम्ही हळदी कुंकवाचा बाजार करण्यासाठी मेन चौकामध्ये. पाच जणी असता हळदी कुंकवाला. सर्वप्रथम एकमेकींना हळदी कुंकू लावून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची सुरुवात केली जाते. इथे आम्ही सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून सुरुवात केली. खूपच छान. आम्ही पाच जणी होतो आणि गाथा पण होती एक कुमारिका, तिलाही आम्ही हळदी कुंकू लावलं. तीही मस्त एन्जॉय घेत होती.
देवाचं बाशिंग दे बरं का.
हम्म, चल.
पाच बरोबर झालं.
बाई, तू अशी बस ना. ए बुढी, बस. नारळ दाखव त्यांना. नारळ दे. एक कापड, एक गुंडा बस का? हा, बस झालं, बस. हा, बस झालं.
हा, मला सांगा की हळदी कुंकवाच्या बाजारामध्ये काय काय येतं? तुम्ही किती वर्षापासून करताय?
मी आता पाय तरी साठ साठ वर्ष झाली.
सात वर्षापासून तुमचं दुकान.
साठ.
साठ साठ ओके, साठ साठ सिक्स्टी. आणि काय काय देता हळदी कुंकवाच्या बाजारात?
हळदी कुंकू गुलाल, परत ओटी भरण, दोऱ्याचा गुंडा, देवाचं बाशिंग, अं, बाशिंग मंडोळी, परत नपालीस कोण, हं? हळदी कुंकू गुलाल लिहिलं ना. हां. आणि गंध बाटली, चमकी, परत नवरदेवाचा नारळ, नवरदेवाचा बाजार असला तर नारळ, आणि नवरीचा असला तर मग नारळ नाही घेत, बाकी सगळं घेते मग मुखवट वगैरे सगळं राहते मग. असं नवरदेवाचा बाजार थोडा राहतो, नवरीचा बाजार जास्त राहतो, अशी भानगडी बरं का बाई.
अच्छा. हम्म. हम्म.
इकडे मावशी आणि स्नेहल ते पण जॉईन झालेले आम्हाला.
इकडे मावशी स्नेहल ते पण आम्हाला जॉईन झालेले.
इथं आम्ही खोबरं आणि हळद हळकुंड घेण्यासाठी आलो.
इथे आम्ही खोबरं आणि हळद घेण्यासाठी आलो होतो. मावशी, लेकरूवाळी म्हणजे काय?
अगं अशी छोटी छोटी काढ, छोटी ए बाय लेकरूवाळी म्हणजे बाय त्याला हे असं हे राहतं पाय, ही लेकरूवाळी.
इकडे आम्ही हळद घेतोय आणि मावशीने सांगितल्याप्रमाणे लेकूर कोणती मावशी?
लेकरूवाळी.
लेकूरवाळी हळद. स्नेहलला खूप.
आणि बाकीचं आम्ही जे मंडोळ्या वगैरे देवाचं बाशिंग असतं ते सगळं काही घेतलं. आता जे ओटी भरण्याचं सामान असतं, नवरीला ओटी भरायची असतं ते सामान असतं सगळं काही, हळकुंड, बदाम, खोबरं वगैरे, तर ते पण इथे घेतलं. अजून आम्हाला शिराई, सूप, टोपलं वगैरे, माथणी ते पण घ्यायचंय. आता आम्ही तिकडे जाणार आहे, सो बघत राहा.
इकडे आम्ही बदाम घेतोय.
नंतर परत पूजा मांडायला लागते घरी, तेव्हा पण लागत. किती वाजता पाहून घे पावसामध्ये.
आता आपण
आपण चाललो सूप टोपलं घ्यायला.
सूप टोपलं.
सूप टोपलं, शिराई.
मुलाकडचे पण शिराई घेता का?
मग ती लक्ष्मी राहते ना, लक्ष्मीला पहिला मान राहतो.
अच्छा. इकडे आम्ही सूप, टोपली,
आपल्याला मोठं घ्यायची पाटी.
लक्ष्मी घेण्यासाठी आलोय. ही डायलॉग है वही सीख रही हो अभी मामी.
मामी चमकली पाहिजे ना कुंकवानी लाल लाल.
इथे आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. इकडे आम्ही मस्त फोटोशूट केलं थोडंसं.
मामींचा उखाणा ऐकण्यासारखा आहे. मामी लाजू नका, नाव घ्या बरं.
मेहंदी घालीत होते पोकळ पोकळ, गजरा लावते दाट, सचिन रावांचं नाव घेते पाच मिनिटाच्या आत.
ओ आमची जाऊबाई गुजराती आता त्या मराठी दुकाना घेत आहे.
भाई मेरे को याद दिलाओ एक बार.
इंग्रजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ.
हाँ ठीक है.
हा आणि मी
हा ते पाहिजे त्यांना पुढचं.
अमितची बाई वो समझ आ गया, आगे का डिफिकल्ट है.
हा बरोबर. हा आया आया
हा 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 ले लो ले लो.
अंग्रेजीमध्ये चाकूला म्हणजे ना चाकूला
म्हणतात.
म्हणतात.
म्हणतात. ओके. अंग्रेजीमध्ये चाकूला म्हणतात नाईफ. मी अमितची वाईफ.
ओ मस्त मस्त मस्त.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सूर्याला म्हणतात सन. अं, देश अं, मधुकर रावांचं नाव घेते देशमुखांची सून.
ते आम्ही नाश्ता करण्यासाठी इकडे आलोय. आम्ही नाश्ता करण्यासाठी दमलोय खूप. नाश्त्यासाठी आम्ही समोसा ऑर्डर केलाय. हळदी कुंकाचा आमचा ऑलमोस्ट बाजार झालाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.